नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आनंदाची बातमी आपल्याला मिळालेली आहे की अंतर्गत भरती परीक्षेचा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी डेटा मागे घेण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला माहित आहे कोर्ट केस सुद्धा त्या ठिकाणी बहुतेक प्रकरणात रिटर्न घेण्यात येत आहे किंवा आलेली आहे. अजून फायनल अपडेट आलेलं नाही. मात्र बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीच्या या ठिकाणी होण्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत. या सर्व हालचालीच्या माध्यमातून आपल्याला अंतर्गत भरती परीक्षेचं जे परीक्षेचं स्वरूप आणि त्यांचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. अन्यथा या ठिकाणी आपल्याला त्या परीक्षेमध्ये सिलेक्शन होता येणार नाही. खरंच तुमच्यासाठी कितीतरी वर्षातून येणारी एक महत्वाची सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आपल्याला लाभ घेता यावा, ज्याच्यामध्ये तुम्ही किती दिवस अंगणवाडी सेविकेचं जीवन आता जगणार आहे, तर त्या अंगणवाडी सेविकेच्या जीवनातून तुम्हाला आता सुपरवायझरच्या पदावर, मुख्य सेविकेच्या पदावर आता विराजमान व्हायचं आहे. तर त्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यासोबत OOAcademy कायम तुमच्यासोबत असणार आहे. मात्र तुमचं सिलेक्शन पक्क करण्यासाठी, तुमचं स्वप्न पक्क करण्यासाठी आतापर्यंत तुम्ही बॅचेस जॉईन केलेले आहेत. मात्र आता हे फायनल शेवटचं रिव्हिजन आहे, हे तुम्हाला करणं आवश्यक आहे. शेवटच्या रिव्हिजनसाठी या ठिकाणी फास्ट ट्रॅक आपण या ठिकाणी बॅच स्टार्ट करत आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाईल. लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, तुम्ही सुद्धा अभ्यासावर जास्तीत जास्त फोकस करायचं, जेणेकरून तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर झाल्या पाहिजेत. नाहीतर असं होऊ नये की जागा 10 आहेत आणि पास फक्त 8च झालेले आहेत. परंतु माझ्या हिशोबाने या ठिकाणी जो पेपर आहे तो इझिली असल्यामुळे तुमचा जो कटऑफ आहे तो भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे. प्रत्येकाला किमान या ठिकाणी एका जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये 10 जागा आहेत तर काही जिल्ह्यामध्ये 20 जागा आहेत. तर साधारणतः या ठिकाणी 300च्या आसपास या ठिकाणी जागा आहे. किती आहेत? 300च्या आसपास जागा आहेत. म्हणजे एका जिल्ह्याला साधारणतः 8 ते 10 जागा येणार आहेत. 10 जागाचा जर विचार केला तर एका जिल्ह्यामध्ये SC, ST, OBC, SBC, NTA, NTB, NTC, NTD, EWS आणि ओपन, तर अशी एकूण साधारणतः 10 जागा आहेत. तर त्या 10 जागा म्हणजे एका एका जिल्ह्याला एक एक जागा फक्त एका कास्टची येणार आहे. तुमच्या कास्टच्या जर 5 बाया असतील तर त्या 5 महिलांमधून तुमचं सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी खूप अतोनात प्रयत्न करायचे आहेत. एका दोन दोन मार्कांनी जर तुमची पोस्ट गेली तर तुमचं काहीही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्ही आपली जी बॅच आहे ती बॅच जॉईन करून घेऊ शकता. आतापर्यंत किती वेळा केली असेल तरी सुद्धा फायनल रिव्हिजन बॅच जर जॉईन नाही केली तर तुमचं खूप फार मोठं नुकसान होणार आहे, जे तुम्ही नंतर रडत बसल्यापेक्षा आताच तुमच्या हातात आहे. बॅच पटापट एनरोल करून टाका. ॲप डाउनलोड केलेला आहेच तुम्ही, तुमच्याकडे संपूर्ण नंबर वगैरे सर्व आहे. नंबर नसेल तर 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. OOAcademy Pune ॲपमध्ये जायचं आणि त्याच्या जाऊन जॉईन करायचं आहे. फोनपे नंबर, व्हॉट्सअप नंबर हाच आहे.
ग्रुप जॉईन करायचा असेल तरी याच्यावर मेसेज करा, सगळे अपडेट्स नोट्स तुम्हाला ग्रुपमध्ये सुद्धा काही आपण टाकणार आहे. तर आता आपण पाहणार आहे अभ्यासक्रम, कारण की आपला काय आहे परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम. तर या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप जे आहे एकूण 200 गुणाचा पेपर होणार आहे. 200 गुणाचा या ठिकाणी पेपर होणार असून तुम्हाला एकूण 5 विषय आहेत. पहिला विषय आहे एकूण 100 प्रश्न, 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 गुण असणार आहेत. किती आहेत? 100. आणि ज्यांना खरंच वन शॉट एकाच टाइम मध्ये तुम्हाला ही पोस्ट मिळवायची म्हणजे मिळवायचीच आहे आणि तुमचा अभ्यास झालेला नाही, मात्र शॉर्ट पद्धतीनं जर तुम्हाला या ठिकाणी योग्य स्मार्ट नियोजन करून जर खरंच तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल तर अशा 100% पोस्ट मिळवण्यासाठी आपली एक मेंटरशिप बॅच आहे की जी आपली गेले कितीतरी दिवस झाले चालू आहे. तुम्ही ही मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुमचं पर्सनल गायडन्स असणार आहे, तुमची पूर्ण अभ्यासाच्या नियोजनापासून ए पासून तर झेड पर्यंत सिलेक्शन पर्यंत तुमची या ठिकाणी तयारी करून घेण्यात येणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी आज 90 जर मार्क पडत असतील 200 पैकी तर समजून चला तुमचं या ठिकाणी काही खरं नाही. मिनिमम 140 प्लस या ठिकाणी तुम्हाला मार्क्स मिळणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी मेंटरशिप बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बाकी रेग्युलर बॅच या ठिकाणी आपल्या ज्या बॅचची फीस 3 महिन्यासाठी 1500 रुपये आपण फास्टॅगसाठी ठेवलेली आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. तसंच ज्यांना सरळ सेवेची सुद्धा तयारी करायची आहे तर अशांसाठी वर्षभराची सुद्धा आपली बॅच आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर आपला जो अभ्यासक्रम आहे एकूण 100 प्रश्न. पहिला विषय आपल्याला या ठिकाणी मराठी व्याकरण, दुसरा विषय आपल्याला इंग्रजी व्याकरण, तिसरा विषय या ठिकाणी आहे आपल्याला सामान्य ज्ञान, ज्याला आपण GK म्हणतो. चौथा विषय या ठिकाणी आपल्याला आहे बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित. आणि पाचवा विषय या ठिकाणी आपल्याला आहे ICDS. काय आहे? ICDS. तर असे एकूण 5 विषय आहेत. 5 विषयाचं या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रम मराठीचे आहेत आपल्याला 20 प्रश्न, मराठी व्याकरण आहे 40 गुणासाठी, इंग्रजी व्याकरण आहे 10 प्रश्न जो आहे आपल्याला 20 गुणासाठी, सामान्य ज्ञान आहेत आपल्याला 20 प्रश्न जे आहे आपल्याला 40 गुणासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित आहेत आपल्याला 20 प्रश्न जे आहेत आपल्याला 40 गुणासाठी आणि ICDS आहेत आपल्याला 30 प्रश्न जे आहे आपल्याला 60 गुणासाठी. असं आपल्याला या ठिकाणी 200 गुणाचा आपला पेपर आहे आणि सर्वात जास्त मार्क्स आहेत ते ICDS ला. ICDS मध्ये काय विचारला जाईल, कसं विचारला जाईल कोणीही तुम्हाला सांगू शकत नाही. काही जण जर तुम्ही म्हणशील की हे येते ते येते तर त्यांना अजिबात माहिती नाही. तुम्हाला परफेक्ट जर तुम्ही अभ्यास केला तर टोटल ICDS चे 32 टॉपिक आहेत. किती?
32 टॉपिक आहेत, ज्याच्यामध्ये अंगणवाडीच्या इतिहासापासून तर आतापर्यंतच्या योजना, आहार, पोषण, लस, लसीकरण किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील, महिला आयोग, बालक आयोग, महिलांची योजना, बालकांची योजना, असं खूप साऱ्या गोष्टी आहेत की जो तुम्ही एक स्पेशल मी ICDS टॉपिकचा व्हिडिओ, लिस्टचा व्हिडिओ बघेल तयार करेल, तो तुम्ही त्या ठिकाणी पाहायचा आहे. लक्षात ठेवा, स्पर्धा वाढत चाललेली आहे. तुम्हाला कोणी खरं सांगणार नाही की तुमचा अभ्यास झालाय का नाही झाला. प्रत्येक जण आपापल्या हिशोबानं तयारीत राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या या हिशोबानं तुम्ही अभ्यास करायचा आहे, या हिशोबानं तुम्ही प्रश्नांचा अभ्यास सुद्धा करायचा आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आपण ज्या अंतर्गतसाठी बघा, लक्षात ठेवा, काही जण जुन्या पद्धतीचे पुस्तकं घेणार आहेत. लक्षात ठेवा, जुना जो अभ्यासक्रम होता तुमचा मुख्य सेविकेचा, तो फक्त 10व्या वर्ग पासच्या लेवलचा होता. किती वर्ग पासचा? 10वी लेवलच्या पासचा अभ्यास होता. त्यामुळे तुम्ही जर 10वी लेवलच्या पासच्या पुस्तकातून अभ्यास जर केला तर तुमचं पानदान वाजल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला आता जो लेवल आहे, तुमची मराठी इंग्रजी हे 12वी लेवल आलेली आहे आणि हे जे बाकीचे विषय आहेत तर यांची पदवी लेवल आहे. म्हणजे तुम्हाला कठीण स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहेत की जे आतापर्यंत तुम्हाला कधी आले नाही. तुम्हाला वाटत असेल की आम्ही अंतर्गत महिला आहे, आमचे पेपर इझी असतील, तर तसं होणार नाही. लक्षात ठेवा, ही परीक्षा तुमची पदवीवर आहे. कशावर आहे? पदवी. पहिल्या काळात फक्त 10वी होता, आता पदवी आहे. त्यामुळे त्या लेवलचा अभ्यास करणार आहे, त्या लेवलचा तुम्हाला सुद्धा स्टडी करायचा आहे. एकापेक्षा एक तुमचा नंबर सिलेक्ट झाला पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि ICDS या सर्व विषयाच्या नोट्स आपण रेडी केलेल्या आहेत. काय केलेल्या आहेत? Notes ready. त्या सुद्धा तुम्ही आजच या नंबरवर तुमचा पूर्ण पत्ता, नाव, गाव, पिनकोड सगळं पाठवून घरपोच मागवू शकता. दुसरी गोष्ट, टेस्ट सिरीज जे आहेत अंतर्गतच्या 15 टेस्ट आपण तयार केलेल्या आहेत. या टेस्ट तुम्ही घरपोच मागवू शकता किंवा ॲपवर सोडू शकता. चौथी गोष्ट, सामान्य ज्ञानचे आपण एकूण 6000 MCQ सुद्धा तयार केलेले आहे. ते MCQ म्हणजे 4 ऑप्शन वाले, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. ICDS साठी आपण 5000 MCQ तयार केलेले आहेत. काय केलेले आहेत? नुसतं टेक्निकल घटकाचे MCQ तर तुम्ही जॉईन करू शकता किंवा ज्या महिलांना फक्त ICDS चीच बॅच जॉईन करायची आहे आणि परफेक्ट सिलेक्ट व्हायचं, त्यासाठी तुम्ही ती सुद्धा बॅच जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, ही शेवटची सुवर्ण संधी आहे. याच्यानंतर तुम्हाला 5 वर्ष परत जाहिरात येणार नाही. त्यामुळे तुमचा हा शेवटचा प्रयत्न आहे, हा तुम्हाला या ठिकाणी पार पाडायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये 500 पदांची जाहिरात येईल किंवा नाही तो त्याचा नंतरचा विषय आहे. तर अशा प्रकारे तुमचा हा पेपर पॅटर्न आहे. याच्यासाठी पुस्तक म्हणसाल तर मराठी इंग्रजी बाळासाहेब शिंदे यांचे पुस्तकं तुम्हाला वापरायचे आहेत. बाळासाहेब शिंदे, सामान्य ज्ञानासाठी तात्याचा ठोकळा आणि डबल अकॅडमीचं 12,000 वन लाईनर, 12,000 वन लाईनर नोट्स आहेत, हे तुम्ही वापरू शकता. गणित बुद्धिमत्तासाठी वसे सर, राणे सर, वशे सर, राणे सर यांचे पुस्तक आहेत, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता किंवा नितीन महाले सर. आणि ICDS साठी फक्त आणि फक्त ओनली अँड डबल अकॅडमी. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करायचा, इंजेक्शन, इंजेक्शनचे प्रकार, आहार, अजीवनसत्व, ब जीवनसत्व, रातंधळेपणा, प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा आपल्याला अभ्यास, दिवस, त्याचं सगळं रेडी काम आपण केलेलं आहे. तुम्हाला तर माहित आहे, गेले 3 वर्ष झाले या क्षेत्रासाठी आपण दिवस रात्र मेहनत करून नोट्स तयार केलेले आहेत, मटेरियल तयार केलेले आहेत, लेक्चर्स तयार केले, तुम्ही जॉईन करू शकता किंवा पर्सनल तुम्ही अभ्यास करू शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ज्यांनी सुरुवात केली नसेल त्यांनी पटापट सुरुवात करून घ्या. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट बॅच जॉईन करून घ्या, कारण की तुमच्या जेवढ्या जुन्या लाईव्ह क्लास असणार आहेत, रेकॉर्डेड आहेत, लॅपटॉपवर बघू शकता, कम्प्युटरवर बघू शकता, ज्यांच्याकडे आयफोन आहे ते आयफोनवर सुद्धा बघू शकतात. ओके, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.